शेतकऱ्याला सांगू इच्छितो की तुम्ही काय करा आज पंचवीस सव्वीस सत्तावीस पर्यंत तुम्ही काय करा आणखीन दिवसा तीस चार दिवसामध्ये शेतीचे कामे करून घ्या आपण पण राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यामध्ये सत्तावीस ऑगस्ट अठ्ठावीस ऑगस्ट एकोणतीस आणि तीसच्या दरम्यान राज्यात सुरुवात सांगायची झाली तर सत्तावीस ऑगस्ट पासून घेऊ सत्तावीस ऑगस्ट मध्ये सांगायचं झालं तर पूर्व विदर्भातून पावसाला सुरुवात होणार आहे त्याच्यानंतर सत्तावीस तारखेला काय होणार तो पाऊस परत थोडा काही भागात मराठवाड्यामध्ये देखील येणार आहे म्हणून हा अंदाज लक्षायचा सत्तावीस ऑगस्ट अठ्ठावीस आणि एकोणतीसच्या दरम्यान जवळपास म्हणजे पाऊस सगळीकडे म्हणजे पडणार पण माग जसं पडला तेवढं प्रमाण राहणार नाही म्हणून हा अंदाज लक्षात तसा पाऊस पडणार आहे फक्त कधी कि काय होणार आहे म्हणजे अठ्ठावीस तारखेला एकदा आणि तीस तारखेला एकदा तर तीस तारखेला तुम्हाला एक, तार एक, तार एक सांगू इच्छितो की तीस ऑगस्टला काय होणार आहे की म्हणजे पूर्व विदर्भ म्हणजे नागपूर वर्धा भंडारा गोंदिया चंद्रपूर यवतमाळ वाशिम हिंगोली नांदेड परभणी त्याच्यानंतर लातूर त्याच्यानंतर काय होणार आहे इकडं जा जालना इकडं जालना त्याच्यानंतर बुलढाणा अमरावती अकोला म्हणजे ह्या पट्ट्यामध्ये काय होणार आहे तीसन एक एकतीस तारखेला काय होणार आहे थोडा तीस तारखेला जरा चांगलाच पाऊस पडणार आहे सारखा म्हणजे रिमझिम रिम दीम, रिम पण जोरात राहणार आहे हे लक्षात फक्त शेतातून पाणी बाहेर निघणार आहे फक्त आणि काही भागामध्ये काय होणार हे सगळ्यात महत्वाचं सांगायचं झालं तर हे पाऊस जास्त विदर्भातच जास्त पडणार आहे म्हणजे विदर्भाकडे जरा जास्त राहणार आणि त्याच्यामध्ये मराठवाड्यामधले काही जिल्हे घेणार आहे म्हणून हे लक्षात येतं पण सत्तावीस अठ्ठावीस तारखेला तुम्हाला एक सांगू इच्छितो की सत्तावीस अठ्ठावीस एकोणतीसचा पाऊस काय होणार आहे म्हणजे सोलापूर जिल्हा इकडं लातूर ला धाराशिव इकडं त्याच्यानंतर सांगली सातारा सोलापूर कोल्हापूर त्याच्यानंतर आयऱ्यानगर ह्या भागामध्ये तिकडे जाणार आहे म्हणून हे लक्षात येतं पण राज्यात सांगायचं झालं तर म्हणजे सगळ्यात जास्त पाऊस काय होणार आहे पूर्व विदर्भ पश्चिम विदर्भ त्याच्यानंतर मराठवाड्याच्या काही जिल्ह्यामध्ये जाणार राज्यास राहणार आहे म्हणून हा अंधार लक्ष द्यायचा आणि सांगायचं झालं तर म्हणजे महाराष्ट्रामध्ये म्हणजे एवढं काही राहणार फक्त शेताच्या पाणी बाहेर निघणार आहे थोडंफार वाड्याला पाणी येईल असं राहणार आहे पण राज्यात सांगायचं झालं तर असा एवढा काही मोठा पाऊस नाही त्याच्यानंतर तुम्हाला एक सांगतो तर मग मोठा पाऊस कधी येणार तर परतीचा पाऊस काय होणार आहे दहा तारखेच्या नंतर कसं असतं दररोजची हो दहा तारखेनंतर परतीच्या पावसाला सुरुवात होत असते तर दहा सप्टेंबर नंतर मग राज्यात दहा ते पंधराच्या दरम्यान म्हणजे सप्टेंबरच्या दुसऱ्या आठवड्यात चांगला पाऊस येण्याची एक चांगली शक्यता आहे त्याचा आपण अंदाज नंतर देऊ पण राज्यात मात्र तुम्हाला सत्तावीस ऑगस्ट अठ्ठावीस एकोणतीस आणि तीसच्या दरम्यान राज्यात दररोज वेगवेगळ्या भागात पाऊस येणार आहे म्हणून अंदाज लक्षात घ्यायचा खूप काही मोठा नाही भाग बदलत पडणार आहे म्हणून अंदाज लक्षात घ्यायचा अचानक वातावरण बदल झाला तर उद्या लगेच एक मेसेज दिला जाईल धन्यवाद